नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
भरधाव दुधाच्या टँकरने तिघांना उडवले, एक जण जागीच मयत तर दोन जखमी. विजापूर गुहागर मार्गावरील जत नागज मार्गावरील जत तालुक्यातील धावडवाडी येथील बसस्थानक इथं रस्त्याच्या कडेला उभारलेल्या रिकाम्या दुधाच्या टँकरने एकास उडवल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. पुढे मोटरसायकलस्वार असलेल्या दोघांना उडवले. उभारलेल्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला तर मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले. ही घटना मंगळवारी सकाळी 10 वाजता घडली आहे. उभारलेल्या जागीच मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव अहमद अली बाबासो शेख, वयवर्ष 56, राहणार धावडवाडी, सध्या राहणार मुंबई असं आहे. तो मुंबई इथं बेस्ट बसमध्ये नोकरीस होता. बकरी ईद सणामुळे तो गावी आला होता. सण झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो या अपघातात मयत झाला. अहमद अली हे सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास धावडवाडी इथून लागून असलेल्या बस स्टॉप लगत उभे होते. नागजकडून येणाऱ्या भरधाव रिकाम्या दुधाच्या टँकरने त्यांना उडवले. त्याचबरोबर पुढे असणाऱ्या दोन मोटरसायकल स्वारासही उडवले. मोटारसायकलवरील दोघे जण गंभीर जखमी झालेत. दुचाकीवरील जखमी झालेल्यांमध्ये दुर्योधन तानाजी कोळेकर वयवर्ष 21, किरण मनोहर सूर्यवंशी वयवर्ष 22, दोघे राहणार धावडवाडी, तालुका जत अशी त्यांची नावे आहेत. मयत अहमद अली यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुलगी असा परिवार आहे. गावातील लोकांनी टँकरचा पाठलाग करत जत तालुक्यातील वायफळ इथं पकडून जत पोलिसांच्या ताब्यात दिले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.